मुंबईतील मिठी नदीतून काढण्यात आलेला सडलेला रासायनिक व जैविकदृष्ट्या अत्यंत धोकादायक गाळ कोणतीही पूर्वसूचना, कायदेशीर परवानगी किंवा प्रक्रिया न करता दिवा परिसरात खुलेआम डंप करण्यात येत आहे. ही कृती केवळ बेकायदेशीर नसून परिसरातील हजारो नागरिकांच्या आरोग्यावर थेट आघात करणारी आहे. यामुळे परिसरात उग्र वास, डासांचा प्रादुर्भाव, दुर्गंधी पसरलेली आहे. या संदर्भात आम्ही आज माजी पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे साहेब यांना पत्र व्यवहार केलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ मुंबई तसेच हरित लवादा पुणे व राष्ट्रीय मानवाधि मानवाधिकार आयोग दिल्ली यांनाही या संदर्भात आम्ही मेलद्वारे पत्रव्यवहार केलेला आहे. संबंधित ठेकेदार व महापालिका प्रशासन व पर्यावरण विभाग यांच्याकडून अघोषित मौन पाळण्यात येत आहे. या संदर्भात तातडीने ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करत आहोत.